नमस्कार, माझे नाव सिद्धी सागर पाटील. मी आज मी इयत्ता तिसरीची विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव विद्या मंदिर तांदुळवाडी. मी आज तुमच्यासमोर एक गोष्ट म्हणणार आहे म्हातारीची. एक होती म्हातारी, ती आपल्या लेकीकडं जायत होती. तवर तिला एक वाघ भेटला. वाघ म्हणाला, ए म्हातारे, तू कुठं निघालीस? म्हातारी म्हणली, मी आपल्या लेकीकडे जाते, जाड महिनाभर राहते, जाड तूप रोटी खाते, जाड चूड होते, मग तू मला खा. मग म्हातारी जाते पुढे. मग तिला एक कोल्हा भेटतो. कोल्हा म्हणतो, ए म्हातारे, कुठं निघालीस? मग म्हातारी म्हणती, मी आपल्या लेकीकडे जाते, महिनाभर राहते, जाडजूड होते, मग तू मला सांग, मग तू मला खा. मग म्हातारी पुढे जाते. तिला मग एक अस्वल भेटतो. अस्वल, ए म्हातारे, कुठं निघालीस? मी तुला खाणार. मग म्हातारी म्हणते, मी आपल्या लेकीकडे जाते, महिनाभर राहते, जाडजूड होते, मग तू मला खा. मग म्हातारी आपल्या लेकीकडे जाते आणि महिनाभर राहते, तूप रोटी खाते, मग जाडजूड होते. मग आपल्या लेकीला सगळं सांगते आणि मग तिची लेक म्हणली, ह्या भोपळ्यात बस आणि मग तुला कोण भेटल त्याला म्हण कसं, म्हातारी बितारी मला नाही माहीत, चालले भोपळ्या टुनुक टुनुक. म्हातारी भोपळ्यात बसते आणि मग चालते पुढे. तिला मग एक अस्वल भेटतो. अस्वल, ए भोपळ्या, तुला म्हातारी दिसले का? मग भोपळा मग म्हातारी म्हणते, म्हातारी म्हातारी मला नाही माहीत, चालले भोपळ्या टुनुक टुनुक. मग जाते पुढे. मग तिला एक कोल्हा भेटतो. कोल्हा म्हणतो, ए म्हातारे, कुठं असे, ए भोपळ्या, कुठं निघालास? तुला म्हातारी भेटले का? मग भोपळा म्हातारी म्हणते, म्हातारी कोतारी मला नाही माहीत, चालले भोपळ्या टुनुक टुनुक. मग म्हातारी पुढे जाते आणि तिला मग एक वाघ भेटतो. वाघ म्हणतो, ए भोपळ्या, तुला म्हातारी दिसले का? मग भोप मग म्हातारी म्हणते, म्हातारी कोतारी मला नाही माहीत, चालले भोपळ्या टुनुक टुनुक.
इथं लय काळा.